चौकशीची मागणी करतायत ते C B I, E D, anti corruption जिकडनंही चौकशीची,
कधी पण कधी पण त्यांनी करावी.
कुठल्याही चौकशीला सामोरं जाणार
कुठल्याही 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 चौकशीला आम्ही सामोरं जायला तयार आहोत.
पण काय आठवतं तुम्हाला कुठला व्हिडिओ आहे? कारण मर्ज केलाय तुम्ही म्हणताय की कुठला?
अरे आता एवढा पैसा जर माझ्याकडे असता तर मी मगाशीच सांगितलं असतं. आम्ही नावाने शेठ, पैशाने शेठ नाही आहे, आम्ही गरिबांचे शेठ आहोत.
मनाने.
लक्षात आलं का? त्यामुळे तो भाग वेगळा आहे. त्यांचा धंदा बिझनेस, ते मोठे लोक आहेत, त्यांच्या पीएनपी बीएनपी सगळं आहे, रायगड बँक आहे त्यांच्याकडं, बंदर आहे, सगळं आहे त्यांच्याकडं, त्यांच्याकडे ते असू शकतं. आमच्याकडे तसं काही नाही आहे. पण ठीक आहे, तुम्ही माझ्या चाळीस वर्षाच्या मी पंचायत समितीचा अपक्ष सदस्य, दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य, दोन वेळा माझी पत्नी सदस्य, चार वेळेला सतत आमदार, आता मंत्री आहे. त्यामध्ये एखादा तरी ओरखडा आमच्यावरती दाखवावा त्यांनी की बा कुठं आम्ही काही गलत बात केलेली आहे का ते. पण ठीक आहे, आता विरोधकांना काहीच जर नसेल, कारण आता तसं जर पाहायला गेलं तर Shetkari Kamgar Paksh हा जिल्ह्यातून हद्दपार होत चाललेला आहे. आज जर आपण परिस्थिती पाहिली, एक वेळ वेगळी होती की एक नंबरचा पक्ष जर आमच्या जिल्ह्यात पाहिला तर Shetkari Kamgar Paksh म्हणून नावारूपाला होता, हे कोण नाकारू शकत नाही आहे. जिल्हा परिषद खासदार त्यांचे, तीन तीन चार चार आमदार त्यांचे, हे सगळं जर आपण आज पाहिलं तर आज त्यांचा एकही आमदार नाही. जे जयंत पाटील पण विधान परिषदचे आमदार होते ते पण मागच्या वेळेला होऊ शकलेले नाही आहेत, जिल्हा परिषद पण नाही आहे, सगळंच नाही आहे. आणि त्यामुळे कदाचित त्यांना काय वाटत असेल की आम्ही पुढे चाललोय, कसं बदनाम करावं, पण हरकत नाही आहे, आम्ही याला सामोरं जायला तयार आहोत.
त्यांनी सुनील तटकरे आणि अनिकेत तटकरेचं पण नाव दिलंय.
पालकमंत्री पदासाठी तुम्ही आग्रही आहात हे कुठेतरी तुम्हाला भोवतंय असं वाटतंय का? ही जी प्रकरणं बाहेर येत आहेत.
त्यात काय पालकमंत्र्यासाठी आग्रह राहणं हे काय चुकीचं आहे का?